ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आयो झुलेलाल या जयघोषामध्ये भगवान साई झुलेलाल यांची भक्तिभावानं केलेली आरती, झुलेलाल यांच्या मनमोहक प्रतिमेचं पूजन, सिंधी गीतांची बहारदार मैफिल, कलात्मक नृत्याविष्कार, चाट समोसा, गोड भाताचा प्रसाद, रुचकर लंगर, डोक्यावर लाल टोपी आणि साई झुलेलाल यांचे लाल झुलेलाल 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 हे अखंड भजन अशा भावभक्तिमय वातावरणात सिंधी संस्कृतीचं दर्शन घडलंय. सिंधी समाजाचे नवीन वर्ष आणि भगवान साई झुलेलाल यांच्या 1075व्या जन्मोत्सवानिमित्तानं सिंधू सेवा दलातर्फे चेटीचंड महोत्सव आयोजित करण्यात आला होता. येरवड्यामधील डेक्कन कॉलेजच्या बँक्वेट हॉल आणि मैदानावरती झालेल्या या महोत्सवामध्ये सहभागी प्रत्येक सिंधी बंधू भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. भगवान साई झुलेलाल यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात झाली आहे. संगीत, गायन, भजन आणि महाप्रसादामधील विविध पदार्थ यामुळे चेटीचंड महोत्सव वैशिष्ट्यपूर्ण ठरलाय. मुंबईमधील प्रसिद्ध गायक शुभम नाथानी, प्रियांशी करवाणी तसेच रितिका सुंदराणी, अमान सुंदराणी यांच्यासह 17 गायक कलाकारांसह देवांश एंटरटेनमेंट प्रस्तुत सिंधी सिम्फनी बँड आणि सिंधी ऑर्केस्ट्राचा लाईव्ह कॉन्सर्टनं उपस्थितांची मने जिंकली. जनरेशन नेक्स्ट डान्स अकॅडमीतर्फे आकर्षक नृत्यकलेचं सादरीकरण देखील करण्यात आलं. प्रीतिभोजनानं महोत्सवाची सांगता होईल. पुणे, पिंपरी चिंचवड आणि परिसरामधील 4-4.5 हजार सिंधी बांधव महोत्सवामध्ये सहभागी झालेत. मिलेनियम सेमी कंडक्टर्स इंडियाचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक हरेश अभिचंदानी यांच्या हस्ते साई झुलेलाल यांची महाआरती झाली. सिंधू सेवा दलाचे अध्यक्ष अशोक वासवानी, संस्थापक सदस्य ईश्वर कृपलानी तसेच माजी अध्यक्ष मोहन फेरवानी, सुरेश जेठवानी, पीटर दलवानी, दीपक वाधवानी, विजय दासवानी तसेच उपाध्यक्ष पुरुषोत्तम परियानी, सचिव सचिन तलरेजा, खजिनदार राजेंद्र फेरवाणी तसेच सहखजिनदार निलेश फेरवाणी, जनसंपर्क अधिकारी देवेंद्र चावला, जय पिंजानी आदी या ठिकाणी उपस्थित होते.
पाडवाचे म्हणजे आमचा पाडवा आणि आपला महाराष्ट्रीयन पाडवा तो पाडवा एकच आहे. फक्त अमावस्या कधी अर्धा दिवस इकडे तिकडे असती, तो धरला जातो आणि ते सेम सेम डे पडतात. फक्त थोडं काय फरक असतं. त्यामुळं मी सगळ्यांच्या हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांनी यावं, आमचं येऊन पाडवा बघावं. आमच्या सिंधी लोकांचा निरनिराळा ते कार्यक्रम असतो. हे जेको सिंधीन जो मेलो आ, यो सिंधू सेवा दल, सिंधियत जी पहचान माना सिंधू सेवा दल.
My name is, मेरा नाम सुरेश जेठवानी है और मैं माजी अध्यक्ष हूँ सिंधु सेवा का. मेरे बाजू में है मिस्टर अशोक वासवानी, प्रेसिडेंट सिंधु सेवा दल, और यहाँ पर है मेरे बाजू में राजा फेरवानी, ट्रेजरर सिंधु सेवा दल. सिंधु सेवा दल, सबसे पहले मैं सिंधी में कहना चाहूँगा, आज सिंधी नव वर्ष है. सभिनी खे चेटीचंड जूं लख लख वाधायूं, करोड़ करोड़ वाधायूं. सिंधू सेवा दल हे गेले 38 वर्षापासून निरनिराळे कार्यक्रम ठेवते. आपली सिंधी समाज, सिंधी संस्कृतीला जागृत करायला निरनिराळे कार्यक्रम. त्यातला सगळा आमचा मोठा कार्यक्रम असतो आमचा न्यू इयर, ज्याला आम्ही चेटीचंड म्हणतो, जे आज आम्ही इथे सादर करतो. डेक्कन कॉलेज ग्राउंड, नियर बॉम्बे सेपच्या शेजारी ग्राउंडवर आहे. हा कार्यक्रम आता 7:30 वाजता आमच्या कुलदेवता श्री झुलेलालची पूजा करून सुरू झाला. त्याच्यानंतर निरनिराळे सांस्कृतिक कार्यक्रम आहे. साधारणपणे 4 ते 5 हजार सिंधी पिंपरी आणि पुण्यातून या कार्यक्रमाला अटेंड करणार आहे. सगळ्यांसाठी जेवायची सोय केलेली आहे. कलाकार जे आहे, याला बॉम्बे बँड आलेली आहे आमची सिम्फोनी. फर्स्ट टाइम आमची सिंधी सिम्फोनी बँड आलेली, सिंधी सिम्फोनी बँड. आणि त्यातले जे कलाकार आहे निरनिराळ्या प्रांतातून, भारतातून आलेले आहे. त्यातनं दिल्ली, मुंबई, जयपूर, लखनौ आणि युपीतून आलेले आहे. हा कार्यक्रम साधारणपणे 10, 10:30पर्यंत चालणार आहे. त्याशिवाय दरवर्षी हे कार्यक्रम करतो, तर आपल्याला पण विनंती आहे की या कार्यक्रमाला सहभागी व्हा आणि नववर्षाची, परत नववर्षाची सिंधीतर्फे सगळ्यांना नववर्षाची शुभेच्छा.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.